तर गोपीचंद पडळकरांच्या वादग्रस्त वक्तव्यावर रोहित पवारांची प्रतिक्रिया आली आहे. भाजप प्रमुख नेत्यांनी पडळकरांचा कान धरावा, मोठ्या नेत्याबद्दल असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. रोहित पवारांनी पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध केलाय आणि पडळकरांचा अहंकार हा वाढलाय असं रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मोठ्या नेत्याबद्दल नाहीतर कोणाबद्दल तुम्ही वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो. पडळकरांना कुठून ना कुठून तरी नाहीतर कोणाचा तरी हा वरदहस्त असल्यामुळे त्यांचा अहंकार हा वाढलेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. त्यामुळे भाजपचे जे प्रमुख नेते त्यांनी तरी त्यांचा कान तिथं धरावा, नाहीतर जर तुम्ही धरला नाही, जर तिथं समज नाही दिली तर आम्ही समजू की खालच्या लेवलला जाऊन आई वडिलांपर्यंत जाऊन बोलण्याची मुभा जर कुणी दिली असेल तर ते भाजपच्या प्रमुख या राज्याच्या नेत्यांनी दिलेली आहे.